जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, जेव्हा सद्गुरूंची कृपा आपल्यावर होते तेव्हा कळत न कळत आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये काही बदल घडण्यास सुरुवात होते. ते जे बदल असतात ते असे बदल असतात की ते आपल्या पूर्ण जीवनाला बदलून ठेवतात. भक्तांनो, जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्रजप करता किंवा उपासना करता तेव्हा जर का तुमच्यासोबत असे काही होत असेल तर समजून जा की कुठे ना कुठे तुमच्यावर सद्गुरूंची कृपा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज मी तुम्हाला याबद्दल 6 महत्त्वाचे अनुभव सांगणार आहे, जे की समर्थांच्या प्रत्येक दासाने अनुभवलेले असेल. पण जर काही असे अनुभव तुम्हाला देखील आले असतील किंवा येत असेल तर तुम्ही जाणून घेऊ शकता की सद्गुरूंची कृपा तुमच्यावर आहे, समर्थ तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि तुमच्या शरीरामध्ये जे बदल होत आहेत, तुमच्या वागणुकीमध्ये जे बदल होत आहेत ते समर्थांच्या कृपेचेच बदल आहेत. हे जे बदल जेव्हा तुमच्यात होतात तेव्हा तुमच्या जीवनाचा जो मार्ग असतो तो समर्थांच्या मार्गदर्शनाच्या दिशेने जातो. जसं की तुम्हाला सतत समर्थांचे नामस्मरण करावे, त्यांचे विचार ऐकावेत, मंगल आचरणात राहावे, कोणाचे वाईट करू नये, कोणाची निंदा करू नये, सतत श्रवण, मनन आणि निजध्यासामध्ये राहावे असे तुमच्या मनाला वाटते. असा मार्ग तुमच्या मनामध्ये निर्माण होतो आणि तुम्हाला एक असा मार्ग मिळतो ज्यानंतर मग तुम्हाला इकडे तिकडे भटकावे लागत नाही आणि तुम्हाला त्याच मार्गावर पुढे चालावेसे वाटते. तुमचे मन तुम्हाला स्वतः त्या वस्तूंविषयी, गोष्टींविषयी सांगण्यास सुरुवात करते ज्या गोष्टी परमात्म्याशी, देवाशी जोडलेल्या असतात. तुम्हाला मग तुमचे मन त्या मार्गावर नेण्यास सुरुवात करते ज्या मार्गावर तुम्हाला समर्थांच्या तत्वांची प्राप्ती होण्यास सुरुवात होते. तर कोणकोणते असे अनुभव आहेत जे मी तुम्हाला सांगत आहे? मित्रांनो, व्हिडिओ लक्षपूर्वक नक्की ऐका, जेणेकरून अगदी बारकाईने एक एक गोष्ट तुम्हाला समजून जाईल. भक्तांनो, सगळ्यात पहिलं जेव्हा तुम्ही समर्थांची पूजा करता, जप करता किंवा उपासना करता तेव्हा सगळ्यात पहिलं तुमच्यात जो बदल घडून येतो तो बदल असा असतो की तुम्हाला असे वाटू लागते की फक्त समर्थांच्याच नावाचे गुणगान करत राहावे, त्याचे पठण करत राहावे, त्यांचे वाचन करत राहावे. भक्तांनो, जेव्हा समर्थांना तुम्ही मनापासून मानता, त्यांची पूजा करता तेव्हा त्यांच्या प्रती तुमचे प्रेम, तुमची श्रद्धा निर्माण होत राहते. तुमचे मन त्यांचेच गुणगान करण्यात मग्न राहते. मग जरी तुमचे डोळे बंद असले किंवा तुम्ही कोणतेही काम कार्य करत असाल तरीही तुम्हाला तिथेच समर्थांच्या प्रतिमेचे तुमच्या डोळ्यांसमोर वारंवार दर्शन स्मरण होत राहते. तुम्ही जिथे पण जाता तुम्हाला हाच भास होत राहतो की तुमच्या आसपास तुमच्यासोबत समर्थ हजर आहेत आणि तुम्ही भेदभाव करणे विसरून जाता आणि प्रत्येक गोष्टीत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला समर्थांचे दर्शन होऊ लागते. तुम्हाला तेच सर्व काही वाटू लागते आणि तुमचे सर्व काही तेच बनून जाते. हा पहिला अनुभव तुमच्यावर समर्थांच्या कृपेचा आहे. तुम्हाला देखील हा अनुभव आला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. दुसरा अनुभव असा आहे की जेव्हा तुम्ही कोणा व्यक्तीला किंवा कोणत्याही जीवजंतूला व्याकुळ किंवा तडफडणाऱ्या अवस्थेत पाहता, जसे की कोणती तरी गाय भुकेने इकडे तिकडे फिरत आहे, ती तहानलेली आहे किंवा सुकून गेलेली आहे, कोणी व्यक्ती भीक मागत आहे किंवा जेवणासाठी ती तुमच्याकडे पैसे मागत आहे, तर तुमचे जे अंतःकरण आहे ते असे पाझरते की ज्याने तुमचे असे मन करते की याला मी माझ्याकडे जे काही सध्या उपलब्ध आहे ते मी याला दान करावे, किंवा मग तुमचे मन असे विचार करू लागते की मी काही असे करावे ज्याने की मी यांना यांच्या या स्थितीतून बाहेर काढू शकेन, यांना मी अशा मार्गावर घेऊन जाऊ शकेन जेणे की हे यांचे जीवन एका चांगल्या परिस्थितीत जगू शकतील आणि त्यांची ही परिस्थिती एका चांगल्या स्थितीत येऊ शकेल. जेव्हा तुमच्यावर समर्थांची कृपा होते तेव्हा कोणत्याही जीवांना तुम्ही अडचणीत पाहू शकत नाही. तुमच्या मनामध्ये असा दयेचा भाव उत्पन्न होतो की तुम्ही प्रत्येक जीवांवर सर्व बाजूंनी प्रेम करण्यास सुरुवात करता. हा अनुभव तुम्हाला आला असेल तर श्री samarth krupa असे टाईप करा. आता तिसरा अनुभव असा आहे की जेव्हा तुम्ही मंत्रजप करता आणि समजा तुम्ही जर हा संकल्प केला असेल की मला हा जप 5च माळी करायचा आहे किंवा 7 माळी मला जप करायचा आहे, तेव्हा तुम्ही जसजसा मंत्रजप करण्यास सुरुवात करता तसतसे तुमचे जे मन आहे ते तुमचे मन आतमधून प्रफुल्लित होऊन जाते, आनंदित होऊन जाते आणि तुमचे जे मन आहे ते तुमचे मन तुम्हाला जप करण्यापासून अडवू शकत नाही, ते तुम्हाला रोखू शकत नाही आणि तुमच्या जपायच्या माळा कधी 7 पूर्ण होऊन गेल्या हे तुम्हालाही कळणार नाही. तुम्ही तुमच्या मनात तो जप करतच राहता आणि नाही तुम्हाला कोणती थकावट जाणवते आणि नाही तुमचे मन असे करते की तुमचे हातपाय दुखत आहेत, म्हणजेच की तुम्ही ते सर्व काही विसरून जाता.
की तुम्हाला कुठे कोणत्या कामासाठी बाहेर जायचं आहे, कोणी बाहेर तुमची वाट बघत आहे इत्यादी कोणत्याही गोष्टींचे तुम्हाला कोणतेच भान राहत नाही. तुम्ही फक्त हा मंत्र जप करतच राहता, कारण त्यावेळी ती जी ऊर्जा असते ती तुमच्यावर समर्थांच्या कृपेची असते. ती तुम्हाला त्यात मग्न करून तिचा प्रत्यक्ष प्रभाव तुमच्यावर पाडत असते. तर भक्तांनो, हा तिसरा महत्त्वपूर्ण अनुभव आहे जो तुम्हाला हे दर्शवतो की समर्थांची कृपा तुमच्यावर झालेली आहे. चौथा अनुभव हा आहे की जेव्हा तुम्ही भांडण तंटे पाहता किंवा कोणत्याही ॲक्सिडेंटची घटना पाहता किंवा मग कोणी कोणाची चुगली करत आहे, कोणी जमीन जुमल्यांसाठी भांडत आहे, कोणी पैशांसाठी भांडत आहे, तर ज्यावेळी तुमचे जे मन आहे ते या सर्वांपासून वैराग्य घेण्यास विचार करू लागते, दूर जाण्यास विचार करू लागते. तुमचे मन हा विचार करू लागते की या मोहमायेस सोडून द्यावे, या संसारात सोडून द्यावे. हे सर्वजण माहीत नाही का आपापसात भांडून एकमेकांच्या मरणावर उठलेले आहेत, का या भांडण तंट्यात बसून ते राहिलेले आहेत. ही जी सगळी मोहमाया आहे ती सगळी व्यर्थ आहे. तर अशा वेळी तुमचे जे मन आहे ते या सर्वांपासून वैराग्य घेण्यास तयार होऊ लागते. हे मी सर्व काही सोडून द्यावे, कोणत्या तरी एकांतात शांत जागी बसून मी फक्त माझ्या समर्थांचे नामस्मरण करत राहावे. हा अनुभव तुम्हाला देखील आला असल्यास जय सद्गुरू टाईप करा. मित्रांनो, पाचवा अनुभव असा आहे की जेव्हा पण तुम्ही समर्थांचे नाम ऐकता, त्यांच्या महिमेचे गुणगान तुमच्या कानावर पडते, तेव्हा तुमचे मन तिथल्या तिथेच थांबण्याचा विचार करू लागते. तुमचे मन असा विचार करू लागते की मी इथेच थांबावे, इथेच मी बसून राहावे. ज्या प्रकारे रामचरित्र मानसचा पाठ होत असेल तेव्हा साक्षात श्री हनुमान महाराज ते सुद्धा तिथून इच्छा असूनही तिथून हालू शकत नाहीत. अगदी त्याच प्रकारे जेव्हा तुमच्यावर समर्थांची कृपा होते तेव्हा तुमचे मन जे आहे तुम्हाला तिथे स्थिर करते, कोठे दुसरीकडे जाण्याचे तुमचे मन करत नाही. तुम्हाला समर्थांच्या नामाच्या भजनाचे गुणगान ऐकण्याचे मन करत राहते. आणि जो पण समर्थांची पूजा करतो, जो पण त्यांच्या पूजनाचा प्रिय दिवस असतो, जसं की सोमवारी शंकराचा दिवस, मंगळवारी श्री गणेशाचा दिवस, तसंच रामनवमी किंवा दत्त जयंतीला आपण समर्थांचे नामस्मरण जास्त करतो. तर तुमचे जे मन आहे त्यांच्या खास व विशेष दिवशी आनंदित व प्रफुल्लित होऊन जाते. तुम्ही पूर्ण दिवस आनंदित राहता. तुम्हाला तो दिवस समर्थांच्या कृपेने भरून राहावा असे वाटू लागते. त्याचबरोबर तुम्हाला हेही वाटू लागते की त्या विशेष दिवशी कोणत्या वेगळ्याच अलौकिक दुनियेत तुम्ही गेला आहात.
आणि समर्थ तुमच्या सोबत आहेत. अशी अवस्था जेव्हा तुमची होते तेव्हा समर्थांची कृपा तुमच्यावर व्हायला सुरुवात होते. तुम्हाला देखील हा अनुभव आला असेल तर जय जय रघुवीर समर्थ लिहायला विसरू नका. पुढील महत्त्वाचा अनुभव असा आहे की तुमची इच्छा असूनही तरीही तुम्ही कोणावरही रागावू शकत नाही, कोणाचा संताप तुम्ही करू शकत नाही आणि तुम्हालाच हा विश्वास होत नाही की असे का होत आहे. मग जरी तुमची कोणती परिस्थिती का असेना, तुम्ही रागावू शकत नाही. तुम्ही मनातून इच्छिता की मला राग यावा, पण तो राग जो आहे तो तुमच्या मनामध्ये उत्पन्नच होत नाही, तो तुम्हाला येतच नाही. आणि भक्तांनो, ही अवस्था म्हणजेच आपल्यावर समर्थांची कृपा असते आणि तुमच्या शरीरातील आत्म्यामध्ये एवढे सारे बदल घडवून आणते की तुमचे पूर्ण जीवन बदलून जाते. इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते की समर्थांची कृपा जेव्हा तुम्ही प्राप्त करता तेव्हा तुमचे आध्यात्मिक जीवन जे आहे ते बदलतेच, पण त्याचबरोबर तुमचे जे भौतिक जीवन आहे जे तुम्ही आता जगत आहात, या पृथ्वी लोकांवरचे तुमचे जे जीवन आहे ते पूर्ण रूपाने बदलून जाते आणि तुम्ही समर्थांच्या कृपेच्या गुणगानातच राहून रमू लागता. बऱ्याच वेळा तुम्ही काही अशा व्यक्ती पाहिल्या असतीलच की जे पहिले नोकरी करत असायचे, कोणते काम करत असायचे, मग ते चांगले असो किंवा वाईट असो, तर त्यांच्यासोबत अशा काही घटना घडल्या की ते मग समर्थांच्या कृपेमध्येच लीन झाले. समर्थांच्या कृपेने त्यांचे पूर्ण जीवनच बदलून गेले आहे. तर भक्तांनो, समर्थांची कृपा जेव्हा तुमच्यावर असते तेव्हा असे अनुभव, असे बदल तुमच्यामध्ये घडण्यास सुरुवात होते. आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.